मुरा गावचे संतरत्न जिंगराजी तो होय जाण, तेवी नागपूरचे ताजुद्दीन भक्ती मार्गासी चाहते. श्री गजानन विजय या ग्रंथात उल्लेख करण्यात आलेल्या संत श्री ताजुद्दीन बाबा नागपूर यांच्या अवतार कार्याविषयीची ही माहिती. जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत श्री ताजुद्दीन बाबा यांच्याबद्दल. श्री Sai Baba, श्री Gajanan Maharaj आणि नागपूरचे श्री ताजुद्दीन बाबा हे समकालीन संत होऊन गेले. अजमेर शरीफ आणि हाजी मलंग यास जितके महत्त्व आहे तेवढेच महत्त्व ताजबाग शरीफ येथील श्री ताजुद्दीन बाबांच्या दर्ग्यालाही आहे. श्री ताजुद्दीन बाबांच्या समाधीच्या दर्शनाला अद्यापही दूरदूरचे भक्तगण येतात. श्री ताजुद्दीन बाबा म्हणतात, मी कोणत्याही धर्माचा नाही, माझा धर्म आहे मानव धर्म आणि त्याचाच मी आशिक आहे. श्री ताजुद्दीन बाबांचा जन्म तारीख सतरा जानेवारी इसवी सन अठराशे एकसष्ट साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव हजरत सय्यद बदरुद्दीन आणि आईचे नाव मरियमाबी. अनेक चमत्कार दाखविणाऱ्या या चमत्कारी संताचा जन्मसुद्धा चमत्काराने परिपूर्ण होता. जन्मल्याबरोबर ते सर्वसाधारण मुलासारखे रडले नाहीत की त्यांनी हातपाय हलवले नाहीत. त्यावेळेस उपलब्ध असणाऱ्या चिकित्सा प्रणालीनुसार त्यांना लोखंडी तार तापवून डाग दिले गेले, तेव्हा कुठे त्यांनी हालचाल केली आणि ते रडले. श्री ताजुद्दीन बाबांचे माता पिता बाबा लहान असतानाच स्वर्गवासी झाले. ताजुद्दीन लहानपणीच अनाथ झाले. लहानपणापासून त्यांना ईश्वरी चिंतनाची आवड होती. वयाच्या अठरा वर्षापर्यंत त्यांनी कसेबसे शिक्षण घेऊन अरबी, फारसी, उर्दू आणि इंग्रजी ज्ञान प्राप्त केले. एकदा त्यांचे शिक्षक त्यांना शिकवत असताना अनायासे त्या शाळेत संत श्री अब्दुल्ला यांचे येणे झाले. ते त्या शिक्षकास म्हणाले, अरे याला काय शिकवतोस, हा तर पूर्वीच शिकून आलेला आहे. नंतर ते संत ताजुद्दीनास उद्देशून म्हणाले, कमी खायचे, कमी निजायचे, कमी बोलायचे, ये याद रख.
आणि त्यांनी आपल्या खांद्यावर लटकविलेल्या झोळीतून एक फळ काढून खाल्ले आणि त्याचा एक तुकडा श्री ताजुद्दीनास खावयास दिला. त्या क्षणापासून श्री बाबांमध्ये फार फरक जाणवू लागला. तीन दिवसांपर्यंत ते एकसारखे रडतच राहिले. तीन दिवसानंतर ते पूर्ववत झाले. शिक्षण संपविल्यावर श्री बाबा कामठीला असणाऱ्या मिलिटरीच्या फलटण नंबर तेरामध्ये भरती झाले. तेथे असताना श्री बाबांना देशविदेशात भ्रमण करावे लागले. बाबांना मध्य प्रदेशच्या सागर जिल्ह्यात मिलिटरीमध्ये काही काळ काढावा लागला. त्यांच्या डेऱ्यानजीकच असणाऱ्या जंगलात संत श्री दाऊद चिस्ती यांची समाधी होती. त्याच समाधीच्या दर्शनाला श्री बाबा नियमितपणे जात असत. तिथे बाबा ऊद वगैरे जाळून उदबत्त्या आणि दिवे लावीत. त्या समाधीजवळ काही काळ बसून ईशचिंतन आणि ध्यानधारणा करीत. एकदा ईशचिंतनात गुंग असताना त्यांना साक्षात्कार झाला. आत्मा आणि परमात्मा हे भेदभाव पार वितळून गेले आणि ते ईश्वराशी एकरूप झाले. या संसारातील प्रपंच माया त्यांना नकोशी झाली. त्यांनी मिलिटरीची नोकरी सोडून दिली. अनेक मित्र मंडळींनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. त्यांचे अधिकारी सुद्धा त्यांना राजीनामा परत घेण्याविषयी विनवू लागले, कारण श्री बाबांसारखा एकही धाडसी, कर्तबगार आणि दक्ष इसम त्या फलटणीत नव्हता. परंतु बाबांनी त्यांची काही एक न ऐकता तेथून काढता पाय घेतला. श्री बाबा त्याच गावात लोककल्याणार्थ इकडे तिकडे हिंडू लागले. त्यांना स्वतःची शुद्ध राहिली नव्हती. कोणी काही दिले तर खावे, प्यावे आणि मो मोजकेच बोलावे. बहुधा ते एकांतातच बसलेले आढळत. कित्येकदा एकत्रित केलेले सर्व अन्न ते स्वतः उपाशी पोटी राहून कुत्र्यांना खाऊ घालीत. लोक त्यांना पागल म्हणत. कधी कधी एकाच ठिकाणी बाबा अनेक तास बसत. तोंडातून लाळ गळत असे. त्यांना कशाचीही शुद्ध नसे. ते ईश्वर चिंतनातच नेहमी गर्क असत. काही महिने लोटले आणि एका रात्री श्री बाबा कामठीतील एका इंग्रजी क्लब समोर जाऊन अगदी नग्न उभे राहिले. तिथे असणाऱ्या गोऱ्या स्त्री पुरुषांना त्यांचा राग आला आणि त्यांनी बाबांना पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यांच्या या गैरवर्तणुकीबद्दल त्यांच्यावर खटला चालविण्यात आला आणि सव्वीस ऑगस्ट अठराशे ब्याण्णव साली न्यायाधीशाने हुकूम काढला. त्यानुसार त्यांना नागपूर येथील वेड्याच्या इस्पितळात हलविण्यात आले.
आणि पुढे श्री ताजुद्दीन बाबांनी जवळजवळ सोळा वर्षे तुरुंगाच्या इस्पितळातच काढली. परंतु सर्व शक्तिमान, निर्विकार आणि निर्गुण परमात्म्याला कधी कोणी कोंडून ठेवू शकतो? तसेच श्री ताजुद्दीन बाबांविषयी झाले. कधी कोणास ते बाहेर हिंडताना दिसत, कधी रुग्णालयाच्या पटांगणात उघड्यावरच झोपलेले दिसत, कधी रात्री अपरात्री झाडाच्या फांद्यांवर बसलेले दिसत. आपण या वेड्याच्या खोलीची कुलपे आत्ताच पडताळून पाहिली, मग हा पागल बाहेर कसा गेला? याचे पहारेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे. लगेच ते पहारेकरी श्री बाबांना पकडावयास धावत, परंतु बाबा जागच्या जागी अदृश्य होत. पहारेकरी पुन्हा खोलीची तपासणी करत, तेव्हा त्यांना श्री बाबा खोलीत शांतपणे निद्रावस्थेत दिसत. बाहेरून कुलूप जसेच्या तसे. सुरुवातीस पहारेकरी आपलीच कदाचित भूल झाली किंवा आपल्याच दृष्टीला भ्रम झाला असावा म्हणून गप्प राहिले. परंतु श्री बाबांचे रोजचे हे चाळे बघून त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यास त्यांच्या चमत्काराविषयी सूचना दिली. त्यावेळी डॉक्टर अब्दुल मजीद खान साहेब या दवाखान्याचे अधिकारी होते. स्वतः डॉक्टरांनाही या वेड्याविषयी काही अद्भुत प्रकार प्रत्यक्ष अनुभवास आलेले होते. डॉक्टरांनी बाबांना याबद्दल विचारणा केली असता बाबा म्हणाले, क्या हैरत की बात है, हवा तो है, आती भी है और जाती भी है. पागलखान्याचे डॉक्टर साहेब बाबांचे पहिले भक्त झाले. यथा राजा तथा प्रजा या म्हणीप्रमाणे हळूहळू वेड्यांच्या इस्पितळाचे सर्व कर्मचारी श्री ताजुद्दीन बाबांचे निस्सीम भक्त बनले. त्यांचा भक्त परिवार सतत वाढत होता. बाबा या निस्वार्थ प्रेम आणि निस्वार्थ भक्तीचे भुकेले होते. वेड्यांच्या इस्पितळात सुद्धा श्री ताजुद्दीन बाबांच्या भोवती भक्त समुदाय गोळा झाला होता. दिवसेंदिवस श्री ताजुद्दीन बाबांविषयी बरीच प्रसिद्धी झाली. सर्वसाधारण लोकसुद्धा श्री बाबांच्या दर्शनार्थ पागलखान्यात येऊ जाऊ लागले, पण यावर मात्र कोणी आक्षेप घेतला नाही. पाटणा येथील वैद्यकीय महाविद्यालयातील एक हुशार विद्यार्थी काशीनाथ पवनस्कर एकदा गंगेवर स्नान करावयास गेले. तेथे त्यांची ओळख ब्रह्मचारी बाबा यांच्याशी झाली. ब्रह्मचारी बाबांनी वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या पवनस्कराला आपल्याकडे योग साधनेने आकर्षित करून घेतले आणि त्याला दैविक आत्मोन्नतीचा मार्ग दाखविला.
त्यांच्या उपकारांचे ऋण फेडण्याकरिता असे ठरवून घेतले होते की मी डॉक्टर झाल्यावर कोणत्याही चांगल्या पदावर नोकरी मिळताच संत श्री ब्रह्मचारी बाबांना संपूर्ण यात्रा घडवून देईन. पुढे ते डॉक्टर बनताच त्यांना नागपूर येथील वेड्याच्या इस्पितळात वैद्यकीय अधिकारी म्हणून नोकरी लागली. पूर्वीचे डॉक्टर अब्दुल मजीद हे सेवानिवृत्त झाले. लगेच डॉक्टर पवनस्करांना ब्रह्मचारी बाबांना दिलेल्या आश्वासनाची आठवण झाली आणि चमत्कार असा की श्री संत ब्रह्मचारी बाबा त्याच वेळेस त्यांच्यासमोर उभे झाले. क्षणभर डॉक्टर पवनस्कर साहेबांना या घटनेचे आश्चर्य वाटले. पुढे त्यांनी बाबांसोबत तीर्थयात्रा पूर्ण केली. हे दोघेही यात्रेहून परत आल्यावर संत श्री ब्रह्मचारी बाबांनी इस्पितळाच्या दरवाजातूनच जोराने हाक मारली आणि म्हणाले, अरे भाई ताजुद्दीन, मैं इसको तेरे हवाले कर रहा हूँ, इस बच्चे का ख्याल रखना. श्री ताजुद्दीन बाबा आतूनच ओरडले, अरे यार तू जाना, मैं उसकी ही प्रतीक्षा में यहाँ कब से इंतजार कर रहा हूँ. वह तो अपने ही बिरादरी का है, वह कहाँ जा सकता है. डॉक्टरला त्यांच्या या भाषणाचा काहीच उद्बोध झाला नाही. गंगेच्या काठी भेटलेल्या त्या संताने या पागलखान्यातल्या वेड्याला पूर्व परिचितासारखी हाक कशी मारली आणि तो सुद्धा कसा काय उत्तरला, हे विचारचक्र त्यांच्या डोक्यात चालू असतानाच संत ब्रह्मचारी बाबा जागच्या जागीच अदृश्य होऊन हवेत विलीन झाले. हे दृश्य पाहून पवनस्करांना आश्चर्याचा धक्काच बसला. एके दिवशी एक वेडा इस्पितळातून पळून गेला. डॉक्टर साहेब चिंताग्रस्त अवस्थेत खुर्चीवर बसलेले होते. श्री ताजुद्दीन बाबा त्यांना म्हणाले, अबे फिकीर क्यों करता है, कल सुबह वह लौट आएगा. आणि खरोखरच पळालेला वेडा दुसऱ्या दिवशी आपोआप तेथे परत आला. डॉक्टर पवनस्कर साहेबांनी त्यास विचारले असता तो म्हणाला, इस ताजुद्दीन ने तो मुझे घसीट कर यहाँ लाया, रस्ते में कई दफा इसने मुझे मारा भी. दिनांक दहा सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी मद्रासचे श्री अब्दुल वहाब साहेब असताना कोणाच्या तरी सांगण्यावरून नागपूरला श्री ताजुद्दीन बाबांच्या दर्शनार्थ इस्पितळात गेले असताना श्री बाबा त्यांना म्हणाले, आओ मद्रासी भाई, मेरा वतन भी मद्रास है, दफ्तर लेकर आए हैं, दफ्तर लेकर जाएंगे.
आओ जरा पैर दबाओ. त्यांना नवलच वाटले की श्री बाबांना कसे अवगत झाले की मी मद्रासहून आलेलो आहे. ते त्यांचे पाय दाबण्याच्या सेवेमध्ये गर्क असताना अचानक श्री बाबांची नाडी बंद पडली. हृदयाचे स्पंदनही बंद पडून त्यांचे शरीर शवाप्रमाणे थंडगार पडले. ही स्थिती अंदाजे पंधरा मिनिटं तरी असेल. वहाब साहेब अधिकाऱ्यांना कळवणार तोच श्री बाबा उठून बसले. मक्का शरीफवरून श्री बाबांच्या दर्शनार्थ आलेल्या एका यात्रेकरूने डॉक्टर पवनस्करांना सांगितले की श्री ताजुद्दीन स्वतः एकवीस दिवस त्यांच्यासोबत मक्का मदिना येथे होते आणि त्यांनीच त्याला ते येथल्या पत्त्यावर बोलविले आहे. त्यांची खोली जरा दाखविण्यात यावी. डॉक्टर साहेबांनी एका चपराशाद्वारे त्याला तिकडे पाठवून दिले आणि कुतूहल म्हणून पूर्ण रेकॉर्ड चेक केला. रेकॉर्डप्रमाणे बाबा एकही दिवस इस्पितळाबाहेर गेले नव्हते, तरी देखील ते मक्का मदिनेस एकवीस दिवस कसे जाऊ शकले हे कोडे शेवटपर्यंत उलगडले नाही. एक गोरा अधिकारी डॉक्टर पवनस्करांजवळ बसला असताना तिथे श्री बाबा आले आणि म्हणाले, यहाँ क्या कर रहा है बे? उधर बीबी का अंतकाल हो गया और तू यहाँ मस्ती की छान रहा है. तो ऑफिसर पळतच आपल्या बंगल्यावर गेला. त्याचवेळी पोस्टमनने त्याच्या बायकोच्या निधनाची बातमी असलेली तार देऊन सही घेतली. शरीफ येथील गिरजा नावाची एक वेश्या मेली असताना श्री बाबांनी आशीर्वादास्तव पाठविलेल्या चहाचे काही थेंब तोंडात पडताच ती उठून बसली. याचप्रमाणे अमरावतीचे एक वयोवृद्ध पुरुष दिगंबरराव देशमुख लहान असताना त्यांची आई बारा एप्रिल एकोणीसशे एकवीस रोजी स्वर्गवासी झाली. रडून रडून थकल्यामुळे शेवटी ते रात्री झोपले असताना श्री बाबांनी स्वप्नात येऊन आई जिवंत होईल असे कळविले. दुसऱ्या दिवशी खरोखरच त्यांची मेलेली आई स्वतः उठून बसली आणि नंतर एकोणीसशे तीस साली ती मरण पावली. म्हणजे ती अंदाजे नऊ वर्षे अधिक जगली. अखेर सप्टेंबर एकोणीसशे आठ साली नागपूरचे श्रीमंत रघुजीराव राजे भोसले यांनी बरीच खटपट करून दोन हजार रुपयांची अनामत भरून सद्गुरू श्री ताजुद्दीन बाबांची पागलखान्यातून सुटका केली. अर्थातच श्री बाबांना त्यांच्याकडून हे कार्य करून घ्यायचे होते. पुढे श्री बाबांनी त्यांच्या आग्रहास्तव रघुजीनगर येथील राजमहालात निवास केला होता. स्वतः राजेसाहेबांनी श्री बाबांची फार सेवा केली.
भर उन्हाळ्याची गोष्ट. एकदा बाबा काही भक्तमंडळींसोबत दिघोरीस गेले होते. त्यांच्यासाठी पिण्यास थंड पाणी आणले असता श्री बाबांनी ते स्वतः न पिता म्हणाले, अरे घोडे कू लगी प्यास है, पहिले उसको फिर हमकू. भक्तांनी इकडे तिकडे पुष्कळ तपास केल्यावर अंदाजे अर्ध्या मैलावर तहानेने व्याकुळ झालेला एक घोडा त्यांना आढळला. पाणी प्यायल्यावर त्याची तहान भागली आणि उड्या मारीत तो तिथून पळून गेला. बाबांची प्राणीमात्रांवर किती दया होती हे यावरून दिसून येते. श्री गजानन महाराजांवर राजे रघुजी भोसले यांची फार श्रद्धा होती. त्याचप्रमाणे अनेक संतही त्यांच्या वाड्यावर येत असत आणि त्यांची तेथे सेवा केली जात असे. त्यामध्ये श्री गजानन महाराजांप्रमाणेच प्रामुख्याने श्री ताजुद्दीन महाराज हे बरेचदा या वाड्यावर येत असत. असेच एकदा ताजुद्दीन बाबा भोसलेंच्या वाड्यात आले असता श्री गजानन महाराज गोपाळराव बुटी यांना न सांगताच तेथे परस्पर आले. या वाड्यात या दोन महासंतांची भेट होऊन त्यांचा सामान्य माणसांना न कळणारा सांकेतिक असा संवाद झाला. श्री गजानन महाराज छोटा ताजबाग येथे येऊन श्री ताजुद्दीन बाबांना भेटत असत. या घटनेबाबतीत हरिभक्तपरायण वासुदेव महाराज लिहितात, ताजुद्दीन बाबांनी भले श्री गजाननासी वंदिले, परस्पर आनंदले ते गुह्य नाही कळले कुणा. रघुजी राव नृपाचे घरी दोन दिवस होती गुरूंची स्वारी, भोजन करुनी सत्वरी आले माघारी शेगावी. श्री गजानन महाराज येथील लक्ष्मीनारायण मंदिरातही बसत असत. त्याचप्रमाणे हिरासिंग बाबांच्या समाधी परिसरात ताजुद्दीन बाबा आणि श्री गजानन महाराज बसत असत असे रघुजी राजांचे पणतू यांनी माहिती दिली. अशा या महान संताने जवळजवळ सहा महिने अगोदरच देहत्याग करण्याचा इशारा दिला. वैद्यकीय उपचारांना सुद्धा श्री बाबांच्या इशाऱ्यापुढे नमावे लागले. शेवटी सतरा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी सोमवारी श्री बाबांनी देहत्याग केला. त्यांची समाधी नागपूरच्या ताजबाग शरीफला आहे. तेथील संस्थानाद्वारे सर्व कार्य सुरळीतपणे चालते. रघुजीनगर येथील त्यांच्या निवासस्थानी पूजा अर्चा होते.
भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.